तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
वर्ग शिक्षकांनी वर्गात काही प्रश्न विचारले असता उत्तर आले नाही. त्यावरून वर्ग शिक्षकाने तुझ्या आईवडिलांना तू अभ्यास करत नाही हे मी सांगेन असे रागावल्याच्या कारणावरून दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने सुसाईड नोट लिहित गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. नांदुरा तालुक्यातील वसाडे गावातील जय बजरंग विद्यालयात ही घटना धक्कादायक घटना घडली आहे. ती घटना चिंता वाढवणारी आहे. नुकत्याच शाळा सुरू झाल्या आहेत. वसाडे गावातील जय बजरंग महाविद्यालयातील विद्यार्थी विवेक उर्फ विनायक महादेव राऊत हा दहावी शिकत होता. काल शाळेत शिक्षकांनी वर्ग सुरू असताना विवेकला अभ्यासाबद्दल काही प्रश्न विचारले, मात्र त्याबद्दल त्याला उत्तर न देता आल्याने शिक्षकांनी त्याला रागवले आणि तुझ्या आईवडिलांना मी सांगेन असं म्हटलं. यावरून मधल्या सुट्टीत विनायकने गावाजवळीलच शेतात बांधलेल्या घराच्या जिन्यामध्ये गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने सुसाईड नोटही लिहिली असून त्यात सूर्यवंशी या वर्ग शिक्षकाने मला रागवले, आई वडिलांवरूनही बोललेत, त्यामुळे मी फाशी घेत आहे असं लिहिलं आहे. या घटनेमुळे जिल्हाभरात हळहळ व्यक्त केली जात आहे, तसेच चिंताही व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी पिंपळगाव राजा पोलिसांनी मर्ग दाखल केला असून संबंधित सूर्यवंशी नावाच्या शिक्षकाला ताब्यात घेतलं आहे. M C N news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.